हो, भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडतंय चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्यामध्ये अ, बैलगाडी क्षेत्रातील देव दशमंत कसे बकासूर असेल, हरण्या सहाशे बावीस असेल, असे अनेक मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळते. मित्रांनो, या मैदानातील गट क्रमांक दोन सुटला. गट क्रमांक दोनमध्ये पळत होता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, वन बी एच के फ्लॅटचा मानकरी, कासेगावचा सलग दोन वर्षाचा मानकरी, तो म्हणजे कळंबीचा शंभू आणि त्याच्यासोबत पायरा होता माणिकराव. मित्रांनो, या गाडीला तुफानच स्पीड लागले आणि या गाडीने गटपास क- करून सेमीसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, पी थ्रीलावरती तुम्ही गट क्रमांक दोन पाहू शकता. तर कळंबीचा शंभू आणि माणिकरावला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागले, गुलाला दिसेलच. बघा मित्रांनो, सेमीचे अपडेट मी देण्याचा प्रयत्न करेनच. तर या मैदानाचे संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.